अरे एक लक्षात ठेवा तुम्ही, चांगल्याचा संसार कुणी बी करील. महिलाला माझं विनंती आहे, कुणी बी करील चांगल्याचा संसार.
हो.
तर जे हेंद्र आहे, जे ऐकत नाही, बापाचं ऐकत नाही, बायकोचं ऐकत नाही, सारखं पितंय खातंय, काही बी बोंबलत फिरतंय, त्याचा संसार चांगला करा, त्याला किंमत आहे. माय बापाला लक्षात घ्या तुम्ही. अरे संपत्ती करतोय, साडीवर साड्या काही बी आणते, त्याचं तर कुणी बी भलं भलं करील ना. पण त्याला चांगलं करा, तुमच्यात ताकद आहे त्याची चांगलं करण्याची. मी म्हणतो ना, दारू पित असेल तर कुण्या महाराजाकडे जाऊ नका, जाऊ नका कुणाकडे. माऊलीमध्ये ताकद आहे त्याची दारू बंद करायची. घरी घ्या बोलवून, जीव घाला चांगलं, घास घाला त्याच्या तोंडामध्ये, असा घास घाला, घास कुठं खाल्ला चिल बाबा, पडला चिल कुठं तरी, घास घाला तोंडात. आणि संधी लेकरं बाळं झोपली ना, त्याचं दर्शन घ्या, दर्शन घ्या त्याचं. आणि त्याला एक सांगा, ही उतारा तू जन्माला आणलाय, लय बेकार होईल ह्याच, नको दारू पिऊ. आणि एक कानसुरीत मारा त्याला कुठं ती आवलात का नाही, पण सकाळी कुणाला सांगणार नाही बायकोनं मारलंय म्हणून. आणि जर सांगितलं असेल ते जात खरी का त्याची ती कुठं बायकोनं मारलंय, तुझी बियाबरू करण्यापेक्षा गपची बसल ते. आणि दारू कर पुन्हा जाणार नाही माय बापानो, बरं का? कारण का बरबाद झाले समजे संसार, बरबाद झाले समजे संसार, बरबाद झाले. कुणी ऐकायला तयार नाही, लक्षात घ्या. कुणी एवढं खटून बोलत नाही, पण अशोक महाराज देत नाही कोणाच्या बापाला, गोसाई माणूस नाही. मला काय करायचंय, मला काय करायचं, तुमचं देणं का घेणं मला काहीच नाही. मी
नका करू नाशा आयुष्याचा.